रामकृष्ण हरी. मी पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणलं की खरंच म्हणजे आपल्याला कुणी नाही तर आपण कशाला कुणाचा विचार करायचा. आता तसं म्हणायला गेलं तर तुम्ही म्हणताल असं काय झालं की तुम्ही म्हणता कुणी नाही. आई असते, वडील असतात, भाऊ असतात, सर्व असतात, मी मान्य करते. पण त्यांनी ज्यांच्या दारात दिलं होतं लग्न करून, त्यांनी जर आपल्या व्यतिरिक्त दुसरी आणली, तिला मुलगा झालं, आपल्याला घराच्या बाहेर काढलं किंवा मी तुझाच आहे, तुला मला तुझी गरज आहे असं दाखवलं, नंतर गरज नाही असं दाखवल्यावर किती राग येतो. त्यांच्यासाठी आपण कष्ट करतो, त्यांच्यासाठी आपण आपल्याला वाटतं की आपल्याला बी कुणी नाही, आपल्याला त्यांच्याशिवाय. पण ज्यावेळेस त्यांनीच आपल्याला हाताला धरून घराच्या बाहेर काढतात त्यावेळेस काय वाटतं जीवाला. ज्यांच्यासाठी आपण आपलं अनमोल आयुष्य वेचलं, ज्यांच्यासाठी आपण कष्ट केलं, त्यांना जर आपली किंमत नसेल तर आपली किंमत आपणच ठरवायची. आता मग आपली किंमत आपण ठरवायची म्हणजे आपण कष्ट केलेल्याचा मोबदला जर आपल्याला मिळत नसेल तर कुणाच्याही नादी न लागलेलं बरं. आपण कष्ट केलेल्याचा मोबदला जर आपल्याला मिळत असेल तर तिथंच काम करायचं, बाकीच्या ठिकाणी तुमचा ना आमचा काय संबंध. कारण तुम्ही दाखवून दिलं, तुम्ही दाखवून दिलं, कष्ट करून घेतलं असं विचारलं तुमचा ना आमचा काय संबंध. अशा माझ्यासारख्या जगात कितीतरी पुरी आहेत की त्यांचं घटस्फोट झालेले आहेत नवऱ्याच्या वाईट वागणीमुळं किंवा प्रेमात फसवल्यामुळं. अशा कितीतरी पुरी आहेत. पण मी स्त्री जातीला एकच सांगेन, तुम्ही कुणाला कमी नाही, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा, तुम्ही स्वतः कष्ट करा, स्वतः तुम्ही आईवडिलांना सुद्धा सांगा मला माझ्या पायावर उभं राहायचंय, मला कुणाच्या हाताखाली गुलाम म्हणून राबायचं नाही. आणि राबायचं असेल तर त्यांनी त्याची लायकी बघावा, लायकी दाखवावा. हां, त्याची जर लायकी नसलं ना त्याच्या हाताखाली राहायची बी गरज नाही. हां, ज्याला गरज आहे ना तो पाया पडत हितवर येईल, ज्याला गरज नाही ना त्याचा त्याला ज्याची त्याला मार्ग मोकळा. आणि जर तुम्हाला कुणी पसंत असेल मनापासनं, त्याला जर त्याला बी मान्य असेल तर ठीक. ती पण आहे ना, लग्न म्हणजे काय 4-2 दिवसाचा खेळ नसतो, लक्षात घ्या.
स्त्री जातीचं मन, स्त्री जातीच्या भावना, त्याचा तुम्ही कचरा करता. तुमचा कचरा व्हायला टाइम लागेल का? हा, कशासाठी असं वागता? वागायचं तर सरळ वागा. आणि मी तुझ्यावर प्रेम करतो आणि मी तुझ्यावर प्रेम करतो, आणि ज्यावेळेस घरच्यांची परवानगी घ्यायची ती त्यावेळेस तोंड दडवून निघून जातं. नाही नाही, तिचा आणि माझा काही संबंध नाही. अशी नालायक असत्यात, लक्षात घ्या पुरींनो. एका स्त्रीचं नाही, असं हजारो स्त्रींचं चाललंय या. त्याकरता जो कुणी म्हणल ना माझं तुझ्या मनापासून प्रेम आहे, त्याला म्हणायचं तुझी आई, तुझं वडील, तुझा कोणी असतील भावबंद, तुझी बहीण, त्यांना आधी सांग मी तुमच्या घरच्यांना पसंत आहे का, असली तर लग्नाला तयार हो, नाहीतर तुझं आणि माझं नातं काही नाही. आणि जर करायचंच असेल तुला एकट्याला माझ्याशी, तर तुझ्या बापाला आणि रजिस्टर करून घे. हां, तसं कुणाच्या भानगडीत पडू नका, कारण दुनिया साधल्याची सोबती आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आईवडिलांनी पसंत केलेल्या जाग्यावर लग्न करून दिलतं. हां, वाटलं होतं आपल्या नवऱ्याला कुणी नाही, आईवडील त्यांचं त्यांच्यापाशी नव्हते, भाऊ ट्रकवर असायचा आणि माझे मालक कामावर जायचे, कधी घरी असायचे. मला वाटायचं माझ्याशिवाय त्यांना कोणी नाही, पण नाही, माझ्यासारखी दुसरी मिळाली ना, पोरगं झालं, जा तुझा काही संबंध नाही. अशी दुनिया आहे नालायक. त्याकरता लक्षात घ्या मुलींनो, तुमच्या सोन्यासारख्या आयुष्याचं माथ्यार कधी करून घेऊ नका. स्त्री जातीचं लग्न एकदा दोनदा होतं, त्याच्या व्यतिरिक्त जर तिला सोडून दिलं तर माणूस आहे ना, पुरुषाला नाही नावं ठेवत, बाईला नावं ठेवत्यात. बाईला म्हणते ती बायच नाही शेनी. पुरुषांनी 10 लग्न केली ना तरी जगाने त्याला नावं ठेवलेली नाहीत, पण बाईची एकदा लय तर दोनदा लग्न होत्यात. त्याच्या व्यतिरिक्त जर बाईला नाही कोणी समजून घेतलं तर त्या बाईला माणसं नावं ठेवत्यात, जगणं मुश्किल करतात, लक्षात घ्या. म्हणून पुरींच्या जातीने सावध असणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या पायावर जर उभा असला ना, ती स्वतः तुमचे पाया पडत्याल. गरज आहे ना. म्हणून तुमच्यात बी तेवढी ताकद ठेवा, लक्षात घ्या. जय जय रामकृष्ण हरी.